तू.
एकच आंगरत आहे. धर आंगरा धर, आता आंगरा धर.
आईला. अरे अंगरा धरा तो.
एकच आंगरा, आंगरा धर.
खाला खाला ढाक.
बघा कसली साईज आहे चिंबोराची.
खाणं तर पण पूर्ण त्यांना उडवले यानू.
कसला काला कूट चिंबोरा.
उचलून धर असं हवल काल लगेच.
सोम त्यांचा खाना कारण.
नमस्कार मित्रांनो, मी शैलेश आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे कोकण फिशिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल आम्ही संध्याकाळी Trap टाकलेले चिंबोऱ्यांसाठी आणि जाळं टाकलेले आहेत. तर ते आज आम्ही उचलायला आलेलो आहोत सकाळी. तर बघूया त्यामध्ये आपल्याला किती मच्छी मिळते ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हा पहिला Trap आहे, बघूया या Trapमध्ये काय मिळतंय आपल्याला. हा बघा मित्रांनो, एक चिंबोरा मिळाला आहे त्यामध्ये Trapमध्ये.
अरे
हा बघा असला गंजलेला चिंबोरा.
आला मच्छर आहे.
कसला चिंबूर आलाय जुनाट.
हा बघा गंजलेला चिंबोरा.
कुर्ली वाटत.
भरलेला आहे काय?
मग हे बघा कुर्ली. हा बघ खाना सगळा खाला, कायच नाही ठेवला खाना.
खाना खाली पारला तो. खालाय. ढेंग्या ढेंग्या.
भरलाय पिंजरा. हा बघ, अरे फंटूस.
ओ ओ
हो Trapमध्ये फंटूस मित्रांनो, Trapमध्ये फंटूस मिळालेला आहे. हा बघा, हा बघा फंटूस.
वाकरा भरलेला आहे.
खाली.
हा बघा मित्रांनो कसला ढाक लागलेली आहे, ढाक.
काम पाहिजे चिंबुरा.
तुम्हाला जवळ जाऊन दाखवतोय.
खाला खाला ढाक.
बघा कसली साईज आहे चिंबोराची.
खाणं तर पण पूर्ण त्यांना उडवले यानू.
कसला काला कूट चिंबोरा.
तिथं टाकलास ना आधीत मध्ये.
हा बघा.
नाही उद्या नाही टाकलं.
नाही भरला पाहिजे.
नाही.
रेकॉर्ड. रेकॉर्ड. एक आहे का दोन आहे?
हा बघ, नाही एकच चिंबोरा लागलाय.
एक आहे. एक हा हाय मासा. हा पडला मासा.
हो त्याला.
हा बघा मित्रांनो, एक चिंबोरा यामध्ये लागलेला आहे.
मित्रांनो, आता आमच्या Trap उचलून झालेले आहेत. आता आम्ही जाला टाकलेले ते उचलणार आहोत. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थंड पाणी.
एका मल किती होता त्या शेवालीचं झालता. त्या मच्छर घालवता आणलंस ते. खरोखर खोटा वाटते तुम्हाला. कोलबी पहिलीच दाखव, कोलबी दाखव.
कुठं?
त्यांच्या हाताने. ए ह्या कुठं आहे?
हे बघा मित्रांनो कोलबी.
हे घे.
खान मारायचा कुठं आहे? अरे पिशवी.
हा बघा मित्रांनो चिंबोरा आहे बघ, कुर्ली, लाल भडे, लाल भडे कुर्ली. हे बघा, बस जालाला उचलाय. हे बघा कसली आहे कुर्ली, लाल भडे. बघा कसली आहे. काढ.
बारीक चिंबोरी जालांची वाट लावून टाकतात.
हा बघा मित्रांनो कुर्ली आहे.
अख्खी आंग्राची.
चावल.
धर चिंबोरा हा वरतीच राहिलाय.
चिंबोराला धर लावड्या छोटी जरा सोड. येऊ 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 काय गावाचा तुम्ही तर सोड.
हब्ब चिंबोरा, हा पण गंधलेला चिंबोरा आहे.
मी ना सोड. रांडच्या.
दे चिंबोरा कुठं आहे? धर यश काढ तू आता.
चांगली साईज आहे. आणि इथं फंटूस कुठं आहे?
हे धर. धर मी चाललो धर.
आपण तू सारखाच जा आता मच्छी.
हा बघा फंटूस.
तू कशाला आई?
अरे लावड्या मी जाल तुला देतोय.
शिव नका देऊ तरी शिव देता. गुतलाय तू.
एकीच आंग्रच आहे. धर आंग्र धर, आता आंग्र धर.
आईला. अरे आंगरा धरा तो.
एकच आंगरा, आंगरा धर.
हा
हा बघा इथे फंटूस लागलेला, पण तो खाल्लेला आहे तो. हा बघा चिंबोरा, चिंबोराने खालाय.
थांब ये, खाली.
बारीक आहे ना.
आपला असा आहे.
दे इथं. दे सोड इथं.
जिवंत आहे हो.
हो. शिमना. हा बघा मित्रांनो, इथं फंटूस लागलेला, पण त्याला चिंबोरीने खालेला आहे. हा बघा.
किती मोठा आहे बघा.
मोठा होता पण चिंबोरा, हा बघा चिंबोराही खाला आहे त्यांना फंटूसला. चांगली साईज होती. हा बघा.
किती मोठा आहे.
शैलेश भाई, हाय काहीतरी इकडे पायाखाली ये.
काय?
पायाखाली काय लागतंय?
काय आहे? चिंबोरा.
बुरा.
कसा काय आला?
पायाखाली मला वाटलं का बाटल आहे.
बघू दे. डायरेक्ट आला पायाखाली.
मग.
बघू दे. हो नाही, हा बघ असला मोठा चिंबोरा आहे. हा ढेंगे आहे, जाम मोठा आहे.
काय राजा, पायाखाली लागला. मी बोललो कुठं आहे, तुम्ही धरला त्याला.
हा बघा इथं मित्रांनो, हा बोलता पायाखाली बोलतात चिंबोर आला, झाला नाही आणि काढलेला आहे. हा बघा, हा बघा इथं, हा बघा जाल पण आहे इथं. हा बघा.
बघू दे. नाही बा, पडला असतो तो आई वाटला. मग पायाखाली लागला, मी बघित. ओके. ना एवढी चिंबूर लागली.
थांब थांब, हे तर बरोबर नाही लागले.
तू हात घालशील, हात मी त्याला दाबून धरतो.
आला हा धरायला नाही पाहिजे. थांब, त्याला मधी नाही रे, मधी नाही.
संग्रह थोडा तो राहता तो पण. आई सावाडा उचलून धर असा हवन घालून लगेच.
सोम त्यांचा खाना कारण.